नंबरचा मान पटकवला. हा, आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावली गाडी चंदर फॅन्स क्लब उदय सावंत, वाळवा डेपोटी सरपंच किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 7वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. Chandar fans club Uday Sawant, Walwa deputy sarpanch Kille Machindragad. सुंदर गाडी पळाली. डेप्युटी सरपंच किल्ले मच्छिंद्रगडकरांचा सैतान आणि त्याच्या जोडीला पळाला वाळवेकरांचा आदत किंग शंकर. ते आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या या श्रीराम केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी आई वाघजाई प्रसन्न कुमार रेवांस पाटणकर वाजेगाव, श्री मुकुंदराज प्रसन्न बबन आबाजी पाटील शहागाव, राजू ड्रायव्हर वांगी सिद्धनाथ प्रसन्न या गाडीचा 6वा नंबर आलेला आहे.
आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. दोन गाड्यांमध्ये सामना झाला होता, त्या दोघांचं संगनमत झालं आणि दोघातला एक बैल या दोन्ही गाड्यातला एक एक बैल या ठिकाणी पळाला आणि ते 6 नंबरचे मानकरी ठरले. आई वाघजाई प्रसन्न रेयांश पाटणकर, मुकुंदराज आबासाहेब शाळगाव, सिद्धनाथ प्रसन्न राजू ड्रायव्हर वांगी या दोन गाड्या पळाल्या. दोन्हीतली एक एक बैल पळाली. सुंदर गाडी पळाली. राकेश तात्या वाजेगावकरांचा आदत किंग कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला संदीप बापा तडसरकरांचा चंदर. ते आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
श्रीराम केसरी चिचणीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी राज नंदन भैया पाटील पारडी या गाडीचा 5वा नंबर आलेला आहे.
घरचा साज पळाला. राजनंदन भैया पाटील पाडळी, अशोक शंकर पाटील पाडळीकरांचा घरचा साज बलमा आणि सरजा ते आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
श्रीराम केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरती धावली गाडी आई सौबाई प्रसन्न जान्हवी म्हणले श्रीशा जाधव गणपा बाबाचा चिखल गोठवण या गाडीचा चौथा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. आई सावबाई प्रसन्न जान्हवी म्हणले श्रीशा जाधव गणपा भाऊ असत यांचा घरचा साज पळाला. वादळ आणि आदत किंग ते आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
श्रीराम केसरी चिचणीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी अक्को ड्रायव्हर अपसिंगे या गाडीचा 3 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्कूराव रपसिंगेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पळाला निलेश शेठ सूर्यवंशी गणपा असदकरांचा चिमण्या आणि उजवीला पळाला ज्या मालकाची, ज्या बैल आदत बैलगाडी मालकाची या ठिकाणी संबंध महाराष्ट्रात आपल्या नावाची ओळख आणि धबधबा आहे असे राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचा आदत किंग रायफल त्या आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गणावादा ग्रुप अविनाश निकम सोनसर तडसर या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली गणावादळ ग्रुप तडसरकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला कालेकरांचा टग्या. त्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील श्रीराम केसरी मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता सेठ रेठरे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता शेठ रेठरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पळाला रुपेश ड्रायव्हर शिरगावकरांचा आदत किंग मर्याबाई आणि त्याच्या जोडीला पळाला वैभव शेठ शेनोलीकरांचा विराट. त्या आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत.